मित्रांनो, एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्या टार्गेटवर आहेत. आता हे नव्याने सांगण्याची गरज उरलेली नाही. मुद्दा लक्षात घ्या, तुम्हाला जेवढ्या काही बातम्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये पाहायला भेटत आहेत त्यापेक्षा मी वेगळं काहीतरी सांगणार आहे जे अत्यंत महत्त्वाचं आहे, जे बहुजनांच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांना का नको आहेत? कारण ते मुख्यमंत्री पदाचे स्पर्धक आहेत. एकनाथ शिंदे पद सोडायला तयार नव्हते. निवडणूक झाल्यानंतर कशा पद्धतीने एकनाथ शिंदे रुसून बसले होते सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. मुख्यमंत्री होण्यासाठी ते अमित शहा यांच्यापाशी लॉबिंग करत आहेत आणि मित्रांनो, हे देवेंद्र फडणवीस यांना कदापिही आवडणार नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे तुम्हाला खरं वाटणार नाही, परंतु अमित शहापेक्षा सुद्धा पॉवरफुल आहेत, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर RSSचा हात आहे आणि RSS म्हणजेच भाजपा आणि भाजपा म्हणजेच RSS. अशामध्ये सगळ्यात पॉवरफुल नेते भारतीय जनता पार्टीमध्ये आज कोण आहेत तर ते देवेंद्र फडणवीस आहेत, हे लक्षात घ्या. आणि अशामध्ये एकनाथ शिंदे यांची डाळ कदापिही शिजणार नाही. का शिजणार नाही हे सुद्धा लक्षात घ्या. मागच्या वेळेस निवडणुकीच्या टायमाला आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस वेगवेगळी जे मेनस्ट्रीम मीडिया आहे त्याचे जेवढे काही सर्वे झाले त्या सर्वेवाल्यांनी जेवढे काही प्रश्न विचारले की पुढचे नेक्स्ट CM कोण असायला हवेत, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस, त्यावेळेस 80-90% जनतेचं मत हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने होतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला जनतेची पसंती नव्हती. आणि असं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. का झाले? कारण त्यांच्याकडे आमदार जास्त आहेत, EVM machine आहे आणि या माध्यमातून त्यांनी सत्ता हस्तगत केलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्री होणं अगदी साहजिक होतं. अनेक डावपेच झाले, एकनाथ शिंदे रुसले, त्यांच्यापुढे पर्याय नव्हता, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याशिवाय पर्याय नव्हता आणि अशामध्ये पुन्हा एकनाथ शिंदे काही दिवस मीडियामधून गायब झाले, परत आले आणि आज एकनाथ शिंदे परत टार्गेटवर आहेत. कारण एकनाथ शिंदेंना असं वाटत आहे की काहीही करून मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे. कारण मागच्या 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जो मुख्यमंत्री पदाचा रुबाब भोगला, लक्षात ठेवा, खुर्ची खुर्ची एक अशी असते, खुर्चीची आस लक्षात ठेवा. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांकडे आज काही सुद्धा नाही.
परंतु हाव माणसाला एवढी मोठी असते, खास करून पैशाची, पदाची, संपत्तीची आणि खुर्चीची. ज्यांच्याकडे प्रचंड पैसा असतो त्यांना खुर्चीची हाव असते आणि या खुर्चीच्या हवामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांचे सावत्र भाऊ आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे दोघंही प्रचंड हावरट माणसं आहेत खुर्चीच्या बाबतीमध्ये. देवेंद्र फडणवीस 2014ला ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांना अडसर असणारे एकनाथ खडसे आणि पंकजाताई मुंडे यांना त्यांनी अशा पद्धतीने बाजूला केलं. आज एकनाथ खडसे कुणीकडे आहेत कळायला मार्ग नाही आणि पंकजाताई असून सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून पूर्णपणे बाहेर गेलेल्या आहेत. आणि मग आज देवेंद्र फडणवीस यांना अडसर कोण आहे तर अजित पवार यांची आता कसलीही मुख्यमंत्री होण्याची इच्छा नाही आणि त्यामुळे आज अडसर आहेत एकनाथ शिंदे. एकतर जनमत हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने जास्त आहे, परंतु लक्षात ठेवा अजून एक अडसर आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे. ज्यावेळेस एकनाथ शिंदे आणि देवाभाऊची तुलना होते त्यावेळेस जनमत हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहे, परंतु ज्यावेळेस उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची तुलना होते त्यावेळेस जनमत हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही उद्धव ठाकरे भारी आहेत. परंतु सध्या भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री हा जनमतावर ठरवला जात नाही, तर मुख्यमंत्री हा पैशावर, EVM मशीनवर, प्रस्थापित घराण्यांना विकत घेऊन ठरवला जातो. आज देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी इन्कम टॅक्स, ED, CBI हे बाहुले आहेत, हातातले खेळणे आहेत. हे लक्षात ठेवा. सिटिंग गृहमंत्री असणारे अनिल देशमुख यांचे देवेंद्र फडणवीस यांनी काय हाल केले लक्षात ठेवा. गृहमंत्री म्हणजे त्या राज्यातील सगळ्यात पॉवरफुल माणूस. जर एखाद्या पॉवरफुल माणसाला, गृहमंत्र्याला जर अशा पद्धतीने चिरडण्यात येत असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये किती ताकद आहे अमर्याद लक्षात घ्या. अगदी भारतीय जनता पार्टीचे नेक्स्ट प्राईम मिनिस्टर म्हटलं तरी देवेंद्र फडणवीसच आहेत. आणि जरी प्राईम मिनिस्टर नाही राहिले आणि देवेंद्र फडणवीस जर यांनी जर ठरवलं तर पुढचे 25 वर्ष कमीत कमी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहणार आहेत. आणि अशामध्ये त्यांना पक्षांतर्गत विरोध तर कोणाचाही उरलेला नाही, अजित पवारांचा सुद्धा उरलेला नाही. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या सत्तेमध्ये अजित पवारांना ते सांभाळणार आहेत, परंतु एकनाथ शिंदेंचा काटा काढल्याशिवाय राहणार नाहीत. एकनाथ शिंदेंच्याच मंत्र्याचे व्हिडिओ का समोर येत आहेत?
अरे, भ्रष्टाचार एकनाथ शिंदेंनी 100% केलेला आहे, मंत्र्यांनी 100% केलेला आहे, परंतु भारतीय जनता पार्टी धुतलेला तांदूळ आहे का? मी भ्रष्टाचारावर का बोलत नाही? कारण भ्रष्टाचारामध्ये उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरद पवार, काँग्रेस, नाना पटोले हे सगळे एकमेकांचे मावस भाऊ आहेत. त्यामुळे सगळ्यांचे हात भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले आहेत. त्यामुळे एकाला नावं ठेवता येत नाही आणि एकाला चांगलं म्हणता येत नाही. येथे फक्त आपण सध्या देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल विचार करू आणि त्यामुळे त्यांना एकनाथ शिंदे नकोसे झालेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांनी जर ठरवलं तर एकनाथ शिंदे आजच संपू शकतात. देवेंद्र फडणवीस यांनी जर ठरवलं तर एकनाथ शिंदे यांच्याकडे 4-2 आमदार सुद्धा राहणार नाहीत. अनेक आमदार हे ठाकरेंकडे संपर्कामध्ये आहेत, अनेक आमदार हे ऑलरेडी भाजपचे आहेत आणि प्रत्येक आमदाराची, प्रत्येक खासदाराची, प्रत्येक मंत्र्याची फाईल रेडी आहे. मित्रांनो, राजकारणी कोणताही असो, हजारातून एखादा जर अपवाद जर वगळला, सरपंचापासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार हे सगळे भ्रष्टाचारामध्ये आकांत बुडालेले असतात, हे नव्याने सांगण्याची गरज नाही. अशामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सगळं आहे, अमर्यादित सत्ता आहे, कोणीही विरोधक नाही. उद्धव ठाकरे यांच्या मागे जनमत आहे, परंतु त्या जनमताला कसं डायव्हर्ट करायचं ही सगळी खिळी देवेंद्र फडणवीस यांना माहीत आहे. तर देवेंद्र फडणवीस यांची खरी अडचण ही जनमत आहे. सर्वसामान्य लोक हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आहेत आणि त्यामुळेच त्यांनी सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. आता हे जनसुरक्षा विधेयक लक्षात ठेवा, नक्षलवाद आणि आतंकवाद एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि we strongly condemn them, not only to the नक्षलवाद. जसा नक्षलवाद आहे ॲज it is दहशतवाद आहे, त्यामुळे दहशतवाद संपला पाहिजे, नक्षलवाद संपला पाहिजे, अगदी गोळ्या घालून त्यांना संपवलं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. कारण आम्ही संविधानाला प्राणप्रिय मानणारे माणसं आहोत आणि संविधान आम्हाला कायदा हातामध्ये घेण्यास सांगत नाही. आमचं संविधानावर जीवापाड प्रेम आहे आणि संविधान कदापिही कायदा हातामध्ये घेण्यास सांगत नाही. आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहोत, परंतु हे सत्तेमध्ये बसणारे लोक हे कायद्याचं पालन करत नाहीत. आता जनसुरक्षा विधेयक कशासाठी आहे? जनसुरक्षा विधेयक हे लोकशाहीच्या विरोधामध्ये वागणाऱ्यांसाठी आहे. लोकशाहीच्या विरोधामध्ये तर स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत.
एका सिटिंग गृहमंत्र्याला कशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी हटवलेलं आहे, हे लोकशाहीच्या कोणत्या तत्वामध्ये बसतं? एका सिटिंग मुख्यमंत्र्याला कशा पद्धतीने पदावरून हटवलं, उद्धव ठाकरे यांना कशा पद्धतीने पदावरून हटवलं, हे लोकशाहीच्या कोणत्या तत्वामध्ये बसतं, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे का? अशा अनेक गोष्टी आहेत. जो मनुला श्रेष्ठ मानतो, मनुस्मृतीला गाडून बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केलेली आहे आणि त्या मनुस्मृतीचे जे समर्थक आहेत ते देवेंद्र फडणवीस यांचे चेले आहेत, गुरु आहेत. त्यामध्ये मन्या भिडे असतील किंवा असे अनेक लोक आहेत जे संविधानाला मानत नाहीत, लोकशाहीला मानत नाहीत. खरं तर हे विधेयक त्यांच्या विरोधामध्ये असायला हवं. खरं तर जे लोक संविधानाला मानत नाहीत, लोकशाहीला मानत नाहीत, अशांच्या विरोधामध्ये जनसुरक्षा विधेयक 100% असायला हवं. परंतु लक्षात ठेवा, परंतु हे जे एक्स्ट्रीमिस्ट आहेत, एक्स्ट्रीमिस्टच्या आम्ही 100% विरोधामध्ये आहोत. मग ते डावे असूत नाही तर उजवे असूत, आम्ही ना डावे आहोत ना उजवे आहोत, आम्ही संविधानवादी आहोत, आम्ही समतावादी आहोत. परंतु जे संविधान विरोधी आहेत, लोकशाही विरोधी आहेत आणि स्वतः देवेंद्र फडणवीस लोकशाही विरोधी आहेत, त्यावर मात्र ब्र शब्द सुद्धा काढायला तयार नाहीत. म्हणजे एक बोट दुसरीकडे असेल तर चार बोटं स्वतःकडे आहेत. मग स्वतःची सोडवणूक कसं करायची, स्वतःला कसं वाचवायचं, कारण 90% जनता तर आपल्या विरोधामध्ये आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीचा कायदा लागू करण्यात आलेला आहे, जो या देशासाठी, संविधानासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत घातक आहे. तुम्ही तो 100% लागू करा, तुमची नियत 100% साफ ठेवा. अरे काय तुम्ही करणार आहात देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवा. जाता जाता एक सल्ला देतो, तुम्ही 25 वर्ष नाही 50 वर्ष आजीवन मरेपर्यंत मुख्यमंत्री राहाल, एवढी अमर्याद ताकद तुमच्याकडे आहे. परंतु काय होणार आहे, याच्या अगोदर सुद्धा अनेक राजे महाराजे झाले ज्यांनी आजीवन सत्ता उपभोगली, परंतु आज त्यांना कोणीही ओळखत नाही. तुम्ही किती पैसा कमवला, किती सत्ता भोगली, यापेक्षा तुमची ओळख ही तुमच्या नीतिमूल्यावरून होणार आहे. परंतु ती नीतिमूल्ये मात्र तुम्ही पूर्णपणे गमावून बसलेला आहात, याचं आत्मचिंतन करा, लक्षात ठेवा. ही वेळ आत्मचिंतनाची आहे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी. नेमकं तुम्हाला जीवनामध्ये काय हासिल करायचं आहे, हा मोह सोडा खुर्चीचा, खुर्चीवर बसा, परंतु हा तुमचा जो मोह आहे तो तुम्हाला घेऊन डुबणार आहे. इतिहास तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. मित्रांनो, हे या व्हिडिओतून सूचित करायचं होतं की सर्वसामान्य बहुजनांच्या हातामध्ये आता काही उरलेलं नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.